महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीतील निराशाजनक कामगिरीनंतर काँग्रेसमध्ये मोठे फेरबदल होण्याची शक्यता आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी पक्षश्रेष्ठींकडे पदमुक्त होण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. त्यामुळे त्यांच्या जागी कोणाची वर्णी लागणार याबद्दल राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील काँग्रेसने 105 जागांवरती उमेदवार उभे केलेले होते. मात्र केवळ 16 जागांवरती विजय मिळाल्याने पक्षाची अवस्था ही चिंताजनक झालेली आहे. या पराभवानंतर nana patole यांनी स्वतःहून पद सोडण्याची तयारी दर्शवत काँग्रेस प्रदेश कमिटी बरखास्त करण्याची मागणी पक्षश्रेष्ठींकडे केलेली आहे. काँग्रेस प्रभारी रमेश चन्नीथला यांनीही पक्षात बदल होणार असल्याचे संकेत दिलेले आहे. काँग्रेस सूत्रांच्या माहितीनुसार सतेज पाटील, विश्वजित कदम आणि यशोमती ठाकूर यांची नावे सध्या पुढे येत आहेत. सतेज पाटील मुख्य दावेदार. सतेज पाटील हे कोल्हापूरचे प्रभावशाली नेते असून प्रदेशाध्यक्ष पदासाठी त्यांचे नाव आघाडीवरती आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्रातील काँग्रेसने चांगली कामगिरी केलेली होती. संघटक कौशल्य आणि पश्चिम महाराष्ट्रातील मजबूत पकड लक्षात घेता त्यांची निवड काँग्रेससाठी फायद्याची ठरू शकते. विश्वजित कदम युवा नेतृत्व. माजी मंत्री विश्वजित कदम यांचे नावही चर्चेत आहे. सांगलीतील सांगली पॅटर्न राबवत त्यांनी काँग्रेसचे बंडखोर नेते विशाल पाटील यांना अपक्ष म्हणून विजय मिळवून दिला होता. भारती विद्यापीठासारख्या मोठ्या संस्थेचे जाळे आणि जनसंपर्क हे त्यांचे महत्वाचे गुणधर्म मानले जातात. काँग्रेसला युवा नेतृत्व हवा असल्यास विश्वजित कदम यांच्यावरती पक्षाची मदार ठरू शकते. यशोमती ठाकूर महिला नेतृत्वाचा पर्याय. यशोमती ठाकूर यांचेही नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत आहे. युवक काँग्रेसपासून ते आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केलेल्या ठाकूर यांनी महिलांच्या प्रश्नांवरती तसेच शेतकऱ्यांसाठी मोठी आंदोलने केलेली आहेत. विधानसभा निवडणुकीतील पराभव झाला असला तरी त्यांच्या संघटक कौशल्य आणि अनुभव पाहता काँग्रेस नेतृत्व महिलांना पुढे आणण्यासाठी त्यांच्यावरती विश्वास दाखवू शकते. अंतिम निर्णयाची प्रतीक्षा. काँग्रेसमध्ये सध्या नव्या नेतृत्वासाठी मोठ्या घडामोडी सुरू आहेत. पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी चर्चा करून प्रदेशाध्यक्ष पदासाठी योग्य नाव निश्चित केले जाईल. काँग्रेसच्या भविष्यासाठी हा बदल महत्वाचा ठरणार आहे असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. पण तुम्हाला काय वाटते, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी कोणाची निवड व्हायला हवी हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.